राव आंबेडकर आज मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगणार सांगणारे वयाच्या सातव्याच वर्षी त्यांच्या आई वडिलांचं निधन झालं आई <laughs> घराची सर्व जबाबदारी त्यांच्या अंगावर पडली त्यांचा विवाह भीमराव आंबेडकर यांच्या बरोबर झाला हे काय केलंस एखाद्या वेळेस तू माझी काळजी घेतली नाहीस तरी चाले पण या पुस्तकाची काळजी तुला घेतलीच पाहिजे मला माफ करा जर तू शिकली असतीस तर तुला या पुस्तकांचं मोल कळलं असत आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांगण्यावरून रमाबाईंनी शिक्षण घेण्यास सुरुवात केली बाबासाहेब आंबेडकरांना परदेशी जावं लागलं म्हणून रमाबाईंनी संपूर्ण घराची जबाबदारी स्वतःवर घेतली बॅरिस्करची बायको शेण गोळा करते म्हणून लोक नाव ठेवतील या भीतीने रमाबाई रात्रीच्या ठेवायच्या आणि पहाट व्हायच्या आधी घरी निघून जायच्या रमाबाईंच्या पाच मुलांपैकी चार मुलांचा मृत्यू त्यांनी खूप जवळून पाहिला होता लहान मुलांना उपाशी पोटी बघणं त्यांना कधीच सहन झालं नाही अशाच एका वेळी मुलांची दशा पाहून बांगड्या सोन्याच्या रमाईने दिल्या काढून आणि त्या दिवसानंतर सगळी मुलं रमाबाईंना रमाई बोलू लागली प्रेम माया त्याग अशा अनेक गुणांचा संगम म्हणजेच माता रमाबाई भीमराव आंबेडकर